नमस्कार मंडळी, मी Swagat khot आपल्या मराठी YouTube चॅनलच्या या नवीन भागामध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Swagat khot या मराठी YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून व्हिडिओ सगळ्यात आधी पहा. परुळे गावातून जेव्हा आम्ही आमच्या गावात म्हणजे बागमाळा या गावात जातो तेव्हा जाताना मध्ये मुख्य असे दोन गाव लागतात, ते म्हणजे मालवण आणि दुसरं म्हणजे आचरा. आता आपण आचरा या गावात आलो आहे आणि इथून आमच्या गावात जाण्यासाठी बस जवळजवळ 1 तासानंतर आहे. गुरुवार आणि रविवार या आचरा गावात बाजारपेठ लागते आणि आज योगायोगाने आज गुरुवारच आहे आणि आपली ST सुद्धा एका तासानंतर आहे. आचरा गावातील या बाजाराचा थोडासा व्हिडिओ करू आणि माझ्या रसिक प्रेक्षक मायबापांना हा व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि इकडच्या व्यापाऱ्यांबद्दल आणि इथे भेटणाऱ्या बाजाराबद्दल आपण थोडीफार माहिती घेऊ आणि ही बाजारपेठ जेवढी शक्य होईल तेवढी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. मालवणमधून आचऱ्यामध्ये आल्यावर डाव्या बाजूला आणि दहीबाव बागमाळामधून आचऱ्यामध्ये आल्यावर उजव्या बाजूला रस्त्यावरच हा बाजार भरतो. इथून थोडे पुढे गेल्यानंतर सुंदर असं मच्छीचा बाजारपेठ आहे. सुंदर अशी इमारत बांधून त्यामध्ये माशांची विक्री केली जाते. आजूबाजूच्या गावातील हे व्यापारी व्यापार करण्यासाठी असे आठवडी बाजारात येतात. हा आचऱ्याचा बाजारपेठ आहे, म्हणजे आचऱ्यापासून बाजूला असणारे म्हणजे मसुरे, हडी, वांगणी, तोंडवली, चिंदर, हिंदळे या गावातून व्यापारी व्यापार करण्यासाठी येथे आले आहेत. खरं तर हे व्यापारी आज बाजारात व्यापार करण्यासाठी आले म्हणून आपण यांना व्यापारी बोलतो, पण आपलेच ग्रामस्थ असून हे आता आपल्या शेतात कष्ट करून ही शेती पिकवली जाते आणि त्यानंतर हे बाजार करण्यासाठी ह्या आठवडी बाजारात गावात येतात. काही bhajya ह्या मुख्य बाजारपेठातून विकत घेऊन हे व्यापारी व्यापार करतात, तर काही bhajya हे आपल्या शेतात पिकवूनच हे कष्टकरी शेतकरी इथे व्यापार करण्यासाठी घेऊन येतात. त्या आचऱ्या बाजारपेठेचा हा रस्ता थोडा अरुंद असल्या कारणाने सणासुदीला म्हणजे चाकरमानी गावात आल्यानंतर नक्कीच या बाजारपेठेत भरपूर अशी गर्दी असणार. चटई विकणारा व्यापारी या आचरा गावात व्यापार करण्यासाठी आला आहे. बघा भाज्यांची कशी सुंदर मांडणी केली आहे. मिरची, भोपळा मिरची, लिंबू, आलं, भेंडी, वांगी सुंदर अशी मांडणी करून ती 20-20 रुपये किंवा 30-30 रुपयाला विकली जाते. अशी मांडणी केल्यानंतर ग्राहक देखील आकर्षित होऊन त्या bhajya विकत घेण्यासाठी येतो. बघा किती सुंदर मांडणी केली आहे बघा. अशी भाज्यांची सुंदर अशी मांडणी केल्यानंतर ग्राहक नक्कीच आकर्षित होऊन या bhajya विकत घेण्यासाठी पुढे येतात. कोकणातील अशी सुंदर अशी बाजारपेठ बघून खरंच खूप पण मन प्रसन्न होतं. निसर्गरम्य वातावरणातल्या या आचरा गावातील ही बाजारपेठ खूपच सुंदर आहे. बघा फळांची किती सुंदर मांडणी केली आहे. केळी, ड्रॅगन फळ, सफरचंद, आंबे देखील अजून आहेत. त्याच्या पुढे शेंगा, टॅमॅटो.
हे व्यापारी सुका खाऊ म्हणजे काय न्याहारी, जसे की टोस्ट, खारी, बटर, फरसाण हे स्वतःच्या कारखान्यात बनवून इथे विकायला घेऊन येतात.
आठवड्याचा बाजार, आठवड्याचा बाजार नाही नाही, ह्यो बाजार आठवड्याचा ना, आठवड्यातनं वार काय बाजाराचा? हां, दोनदा असता. मार्केट काय? नाही नाही, मार्केट काय नाही. ह्या तो झाला भाजीपाल्याचा आणि माशाचा पण ह्याच असता खाली माशाचा. हां हां हां.
कोकणातील व्यापारी असून दे, ग्राहक असून दे, चाकरमानी असून दे, शेवट तो कोकणकरच आहे आणि हा निस्वार्थी आणि स्वावलंबी असतो. कोणाच्याही तुकड्यावर जगणारा हा कोकणकर नाही. म्हणून तर जगात पूर्ण भारी म्हटलं जाते ते कोकणातल्या कोकणी माणसाला. देव परशुरामाने निर्माण केलेल्या या भूमीत ही सर्व श्री परशुरामांचीच लेकरे आहेत. या कोकणाला निसर्गाची खरंच एक देणगी आहे की इकडचा कष्टकरी शेतकरी आपली शेती अगर वाया गेली तरी तो आत्महत्यासारखा गुन्हा कधी करणार नाही, तो नव्याने पुन्हा जोशात उभा राहतो. झाडांची रोपटे विकण्यासाठी हे व्यापारी इथे आले आहेत. छोटीशी नर्सरी या रस्त्यावरती केली आहे त्यांनी सुंदर अशी. गाडीतना ही सर्व झाडे ही रोपटे घेऊन विकण्यासाठी आले आहेत. आपण त्यांची विचारपूस करू कोणत्या गावातून आले आहेत. सुंदर असे फूल, फळे, bhajya यांचे रोपटे बनवून ते इथे विकण्यासाठी घेऊन आले आहेत.
बाबा आचऱ्याचे तुम्ही? आचऱ्याचे मसुऱ्याचे, मसुऱ्यातनं आणली झाडं सगळी. अजय बागवे. आठवड्याच्या बाजाराला विकायला येतं. हां हां, मोठी नर्सरी आहे तुमची.
स्वतःच्या शेतात पिकवलेली पालेभाजी बघा किती फ्रेश आहे, सुंदर अशी भाजी आहे बघा. ते हे चपलेचे व्यापारी पावसाळा असल्या कारणाने चप्पल, पावसाळी चप्पल हे व्यापारी इथे व्यापार करण्यासाठी आले आहेत. तर अशा निसर्गरम्य या आचऱ्या गावातील ही बाजारपेठ पाहून खरंच मन प्रसन्न होते. आम्ही देखील थोडी खरेदी केली.
एवढा बाजार फिरेपर्यंत मला अर्धा तास गेला. अजून पुढे मच्छी मार्केट आहे, पण माझ्याकडे वेळेचं बंधन आहे. मला ही ST सुटल्यानंतर पुढे ST भेटणार नाही. तर पुढच्या वेळेस नक्की मी जर आचरा गावात या गुरुवार किंवा रविवारी आलो तर मच्छी बाजाराचा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करेन. माझे रसिक प्रेक्षक मायबाप, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबद्दल सुंदर अशी एक कमेंट करा आणि लाईक करायला विसरू नका. आणि जर या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी आपली रजा घेतो. भेटू नवीन अशा सुंदर भागात.